Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
चालकाचं नियंत्रण सुटल्यानं एस टी बसचा अपघात. सातारा रहिमतपूर मार्गे वडूज बसचा अपघात, चालक वाहकासह चार जण जखमी. सातारा रहिमतपूर मार्गे वडूजकडे येणाऱ्या एस टी बसचा नायकाची वाडी फाट्याजवळ अपघात झाला. या अपघातात चालक भोसले व वाहक माने यांच्यासह चार प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर वडूज आगाराचे आगार प्रमुख प्रताप पाटील, वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गाडी क्रमांक एम एच अकरा डी एल ब्याण्णव साठ ही गाडी साताऱ्याहून साडेसहा वाजेच्या सुमारास रहिमतपूर मार्गे वडूजकडे येत होती. दरम्यान गाडी नायकाची वाडी इथं आल्यानंतर बस चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं बस रस्त्यालगत असणाऱ्या चरीत गेली. या अपघातात बस चालक भोसले व वाहक माने यांना दुखापत झाली. बसमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच आगार प्रमुख प्रताप पाटील, वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. यामध्ये जखमी प्रवासी यांना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, तर काही जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान वाहतूक निरीक्षकांची धावपळ. सिद्धेश्वर कुलोरी कुरोली रस्त्याला झालेल्या अपघातात जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी चांगलीच धावपळ उडाली होती. आपल्या कामाचं वेळ होऊन सुद्धा माणुसकीचं दर्शन त्यांच्या रूपानं भेटलं. चालक व वाहक यांच्यासह प्रवाशांना तातडीनं रुग्णालयात नेण्यासाठी त्यांची धावपळ सुरू होती. त्यांच्या या प्रामाणिक कामकाजाबद्दल प्रवासी वर्गानं वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांबद्दल समाधान व्यक्त केले.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.